नाशिकमधील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी अखेर मुख्यमंत्र्यांना हस्तक्षेप करावा लागला. शहरात भाईगिरीची मोठी लागण झाली होती. गल्लीबोळात असे स्वयंघोषित भाई, बॉस, सरकार निर्माण झाल्यानं दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यातच सार्वजनिक उत्सव म्हणजे अशा भाईंना मिरविण्याची नामी संधी. या भाईगिरींचे उदंड पीक येऊन ठिकठिकाणी हाणामाऱ्या नित्याच्याच झाल्या होत्या. त्यात अनेकदा फायरिंगच्या घटना घडत राहिल्या. खुणांची तर मालिकाच लागली होती. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री पोलीस यंत्रणेला फ्री हँड दिल्यानं पोलीस खऱ्या अर्थानं कामाला लागले. मोठमोठे भाई, बॉस आदींची उचलबांगडी करून धिंड काढल्यानं जनता सुखावली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आता भयमुक्त नाशिकसाठी प्रयत्न सुरू केले असून कुणाचाही मुलाहिजा ठेवला जाणार नाही असा इशारा दिलाय.
नाशिक शहरातील मागच्या महिन्याभरातील वाढत्या गुन्हेगारीच्या घटना बघता नाशिक पोलिसांनी त्याविरुद्ध धडक मोहीम हाती घेतलेली आहे आणि कुठलाही गुन्हेगार असो, छोटा असो वा कितीही मोठा असो, तर कोणीच यातून सुटणार नाही याची दक्षता आम्ही घेत आहोत. आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या मोहीम हातात घेतलेल्या आहेत. म्हणजे ते टवाळखोर मोहीम असेल किंवा ज्या ठिकाणी अवैध मद्य विक्री होते ती टपऱ्या पाडणं असेल किंवा प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स घेणं, जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार असतील, गँगस्टर्स असतील किंवा जे मोठे काही गुन्हेगार आहेत की ज्यांनी मागच्या काही फायरिंगच्या इन्सिडेंट्समध्ये त्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत, तर त्या सगळ्यांच्या मागे आम्ही लागलेलो आहे. त्यातील अनेक जणांवर आम्ही कारवाई केलेली आहे आणि एक पोलिसांबद्दल विश्वास निर्माण होईल अशा प्रकारचा एक मेसेज आपल्या मार्फतीने, माध्यमांच्या मार्फतीने जनतेकडे जावा ही नाशिक पोलिसांची आपल्याला विनंती आहे. माझे पूर्ण नाशिक मधील नागरिकांना आव्हान आहे की पोलिसांवर विश्वास ठेवा. आपल्याला कोणीही आपल्याला काही बॅनर लावून, रील्स बनवून असं जर भासवत असेल की मी फार मोठा भाई आहे, मी फार मोठा सरकार आहे, मी फार मोठा बॉस आहे आणि सगळं मीच चालवतो, तर आपण फक्त येऊन एकदा आम्हाला त्याच्याबद्दलची आपली तक्रार सांगा आणि आम्ही त्याच्यावर योग्य कडक कारवाई करू याचं आश्वासन आम्ही तुम्हाला देतो.
पोलिसांच्या या धडक मोहिमेने नाशिककरांमधून समाधान व्यक्त झालंय, तर अनेक स्वयंघोषित भाई भूमिगत झालेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.